मतदान चोर खुर्ची सोड म्हणत काँग्रेसचं भर पावसात मशाल रॅली आंदोलन. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत मतदान चोरी करून हे सरकार आल्याचे ढीगभर पुरावे सादर केले आणि निवडणूक आयोगावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले. मात्र सरकारमधील मंत्री आणि भाजप यांनी मात्र निवडणूक आयोगाच्या बचावासाठी भूमिका घेतली आहे. त्यामुळे देशभरात संतापाची लाट पसरली असून निवडणूक आयोगाचे समर्थन करणाऱ्यांच्या विरोधात काँग्रेस देखील आता आक्रमक झाली असून काँग्रेसच्या वतीने मतदान चोर खुर्ची सोड असा नारा देत भव्य मशाल रॅली देखील भर पावसात काढण्यात आली. येत्या काळात मतदान चोरी करून आलेले हे सरकार जमीनदोस्त करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
सगळ्या देशाला राहुलजीच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे ढीगभर पुरावे दाखवले, एका मतदारसंघाचे, एका लोकसभेतल्या, एका विधानसभेचे, ते पुरावे पाहून त्या ठिकाणी चोरी करून हे सरकार सत्तेत बसलेलं आहे याची देशातल्या तमाम बुद्धिवाद्यांना, युवकांना, महिलांना खात्री पटली आहे. तरी हे कोडगे सरकार, निर्लज्ज सरकार त्याचं उत्तर देण्याऐवजी निवडणूक आयोगाचं समर्थन करण्यासाठी पुढे आहेत. पर राहुलजींनी आरोप निवडणूक आयोगावर केलाय. पोपटाला आरोप केला तर राजा, कारण या राजाचा जीव त्या पोपटामध्ये आहे. राजा तळमळ करलेला आहे. हे सगळ्या भारतानं उघड्या डोळ्यानं बघितलंय. भारतामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये, संत परंपरेमध्ये, देशाच्या सगळ्या संस्कृतीत सत्याला अत्यंत मोठं महत्त्व दिलेलं आहे आणि असत्याच्या आधारावर आलेलं हे सरकार पापी सरकार आहे. हे सरकार गेले पाहिजे ही देशातल्या प्रत्येक नागरिकाची भावना तयार झाली आहे आणि म्हणून त्या भावनेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आज लातूर जिल्हा व शहर काँग्रेसच्या वतीनं आदरणीय राहुलजींच्या, खरगे साहेबांच्या आदेशाने आम्ही आज भर पावसात ही मशाल आणि कॅन्डल मार्च काढलेला आहे. ज्यांनी युवकांना मतदानाचा अधिकार दिला 21 वर्षापर्यंतच्या, त्या राजीव गांधीजीच्या चरणापाशी थांबून आज आम्ही हा एल्गार पुकारतोय की या देशातला युवक, महिला, कष्टकरी, शेतकरी, दीन दलित, अल्पसंख्याक सगळे एकवटून हे सरकार उलथून टाकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
लिखा हुआ है, कहने की आजादी है. लिखा हुआ है और कहने की भी आजादी है. क्या इन वोट चोरों को चोर कहा जा सकता है?
बिल्कुल कहा जा सकता है. हमारे नेता राहुल जी गांधी ने ये पूरा एविडेंस के साथ दिखाया है. सगळ्या लोकांना ते दाखवलंय. राहुलजी गांधी यांनी पूर्ण जनतेच्या निदर्शनास आणून दिले की हे केंद्रातलं आणि ह्या राज्यातलं सरकार कशा प्रकारे मताची चोरी करून या सत्तेत आलेलं आहे. हे पाप करून आलेलं आहे आणि हे पाप त्यांना घेऊन डुबल्याशिवाय राहणार नाही. आज या चोरीच्या घटनेचा निषेध करण्यासाठी लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज या ठिकाणी मशाल रॅली काढण्यात आली होती. या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला सर्वसामान्य जनतेला हे दाखवून द्यायचंय की त्यांच्या मताचा अधिकारावरती डल्ला मारून हे सत्तेत बसलेले आहे. त्यामुळे या घटनेचा मी तीव्र निषेध करतो.
Thanks for watching Ekmat Digital.